जुन्या आठवणीतील कविता. घास भरवताना. दीपिका. मांडिले तुला सोनियाचा ताट, घडविला जडविला चंदनाचा पाट. घरदार प्रकाशाने भरी काठोकाठ, दारी आलेल्यांची करू सोपी पायवाट. घातली ताईने तुला रंगांची रांगोळी, पित्याने रेखिल्या गोड भविष्याच्या ओळी. घाशिली समई मी ही केली तेलवात, दह्यात या कालविला जिरेसाळ भात. गारे राघू गारे मैने बाळाच्या या ओळी, मुखी तुमच्याही घालू दुधातली पोळी. कुतू काऊ चिऊ भाऊ यारे सारे घ्या रे, सांडलेली शीते गोड उचलूनी घ्या रे. गुणी बाळ माझा कसा मटामटा जेवी, आयुष्याने थोर करी माये कुलदेवी. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.